zee मराठीवर आता आणखी एक नवी मालिका येणार. या मालिकेत कोणती नवी अभिनेत्री आपल्याला मुख्य भूमिकेत दिसणार आहे? चला तर पाहूया कोणती आहे ती मालिका. zee मराठीवर आत्ताच लक्ष्मी निवास ही मालिका 23 डिसेंबरपासून नवीन सुरू होत आहे. याच जोडीला आता zee मराठीवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांसमोर आणत आहे. तुला जपणार आहे ही एक हॉरर मालिका आहे. रात्रीस खेळ चाले या हॉरर मालिकेला प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद दिला होता. त्यामुळे अशाच धाटणीची मालिका त्यांनी पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तुला जपणार आहे या मालिकेची कथा आई आणि मुलीच्या नात्याभोवती जोडलेली आहे. या मालिकेला रात्रीचा स्लॉट देण्यात येईल असेही म्हटले जात आहे. त्यामुळे ही मालिका शक्यतो रात्री 10:30 वाजता प्रसारित होईल असा अंदाज आहे. मालिकेत मुख्य भूमिका अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर साकारणार आहे. तुला जपणार आहे या मालिकेचा पहिला प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. अंतरपाट, जीवाची होतीये काहिली, कॉलेज डायरी अशा माध्यमातून प्रतीक्षा झळकली आहे. प्रतीक्षा मूळची गडचिरोलीची. तिचे आई-वडील दोघेही शिक्षक. एका लग्नाची पुढची गोष्ट या प्रशांत दामले यांच्या नाटकातून तिला मालिका, चित्रपटात येण्याचा मार्ग सापडला. डॉ. अभिषेक साळुंखे सोबत तिने 4 वर्षांपूर्वीच लग्न केले. लग्नानंतर इंडस्ट्रीत काम करण्यासाठी नवऱ्याची तिला भक्कम साथ मिळाली. मालिकेत सहाय्यक ते मुख्य भूमिका साकारण्याचा तिचा हा प्रवास नक्कीच उल्लेखनीय म्हणावा लागेल. आता तर zee मराठीसारखा एक मोठा प्लॅटफॉर्म तिला मिळाला आहे. त्यामुळे तिच्या या भूमिकेबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. दरम्यान या मालिकेत आणखी कोणकोणते कलाकार झळकणार हे येत्या काही.